मी मंगेश कपोते, संचालक हेरंब ट्रॅव्हल्स. गेल्या 36 वर्षापासून आम्ही हे हेरंब ट्रॅव्हल्स कंपनी चालवतो आहे, छत्रपती संभाजीनगर स्थित. करोनानंतर जे आता आपण बोलणार आहोत मानस सरोवर, कैलास मानस सरोवर यात्रा, जी हिंदू धर्माची सगळ्यात पवित्र यात्रा ही मानल्या जाते. करोनानंतर 2019पासून चायनाने ही यात्रा बंद केली होती, कारण कैलास पर्वत जो आहे हा तिबेट प्रांतात येतो आणि तिबेट प्रांत हा चायनाच्या अधीन आहे. त्याच्यामुळे हे चायनाचं याच्यावर सगळं वर्चस्व असल्यामुळे चायनाने ही यात्रा बंद केली होती. आत्ता 2025ला, 28 मे 2025ला त्यांनी डिक्लेअर केलं की कैलास मानसरोवर यात्रा सुरू करण्यात येत आहे. ही यात्रा दोन पद्धतीने चालते. त्याच्यामध्ये एक होते भारत सरकारच्या तर्फे. भारत सरकारतर्फे तुम्हाला पहिले ॲप्लिकेशन्स त्यांना त्यांच्या कुमाऊँ निगमच्या पोर्टलवर करावं लागतात. त्याच्यात त्यांचं लकी ड्रॉमध्ये ते 750 नावं काढतात. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना दिल्लीला बोलवून त्याची मेडिकल टेस्ट केल्या जाते. मेडिकल टेस्टमध्ये जे पास होतात तेच ही यात्रेला जाऊ शकतात. दुसरी पद्धत आहे जी प्रायव्हेट लोक, जे प्रायव्हेट कंपन्या नेपाळ मार्गे नेतात. नेपाळ मार्गे ही यात्रा तशी सुखकर आहे आणि आता रस्ता पूर्ण दार्चेनपर्यंत बसने तुम्हाला जाता येतं. नेपाळ मार्गे पण दोन पद्धतीने चालते. एक पद्धत आहे हेलिकॉप्टर, विमान आणि हेलिकॉप्टर, आणि दुसरी आहे बाय रोड. नेपाळमधून तुम्हाला काठमांडूहून नेपाळगंज, नेपाळगंजहून सिमिकोट असं विमानाने जावं लागतं आणि सिमिकोट ते हिल्सा हेलिकॉप्टरने आणि हिल्साहून तुम्हाला परत बाय बस दार्चेन बेस कॅम्पपर्यंत जाता येतं आणि तिथं 3 दिवसाची पायी परिक्रमा होते. दुसरा रस्ता होता की काठमांडूहूनच बाय बस वाया केरुंग, सागा, मानस सरोवर आणि तिथून तुम्हाला दार्चेन, हा पूर्ण बसने होतो आणि परिक्रमा 3 दिवसाची पायी होते. पण ह्या वर्षी गव्हर्नमेंटने उशिरा सगळं दिल्यानंतर आणि काही रिस्ट्रिक्शन्समुळे प्लस वेदर कंडिशन, त्याच्यामुळे हेलिकॉप्टर्स किती उडतील आणि ती यात्रा किती सक्सेस राहील याच्यावर डाऊट आहे. पण बाय रोड जे चालले आहेत तर हे बाय रोड आरामशीर यात्रा, कैलासची यात्रा पूर्ण करून येऊ शकतात. या यात्रेमध्ये त्याला एक महिना पहिले, तारीख सहल निघायच्या एक महिना अगोदर सगळ्यांच्या पासपोर्टची झेरॉक्स आणि एक एक फोटो देऊन ॲप्लिकेशन करावं लागतं. ही यात्रा तिबेट टुरिझम आणि ल्हासामध्ये, ल्हासा स्थित तिबेट टुरिझम आणि चायना गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये ही यात्रा चालते. तर सगळ्यांचे पासपोर्ट आणि फोटो आम्हाला ल्हासाला तिबेट टुरिझमला द्यावे लागतात. ते नंतर तिथून एक परमिट अप्लाय करतात. हे परमिट घेऊन दिल्ली स्थित चायना एम्बसीला व्हिसासाठी अप्लाय करावा लागतो.
ते 4 दिवस घेतात आणि 4 दिवस घेतल्यानंतर व्हिसा मिळतो. व्हिसा घेऊन आपण ही पुढे यात्रा कंप्लीट करू शकतो. या यात्रेच्या दरम्यान काठमांडूला तर सगळं सगळं व्यवस्थित असतं, पण बाकी ही यात्रेमध्ये तुम्हाला अंदाजे तुम्ही 19,500 फुटापर्यंत जातात. त्याच्यामुळे शारीरिक क्षमता ही असणं फार जरुरी आहे. खर्च हा अतिशय जास्त आहे. अंदाजे 3 लाखाच्या आसपास तुम्हाला हा टूरचा खर्च, यात्रेचा खर्च जातो. आणि यात्रेचा खर्च 3 लाखावर गेल्यानंतरही तुम्हाला इथे सोयी ज्या आहेत ह्या सर्वसाधारण सोयी आहेत. जसं काठमांडून निघाल्यानंतर बॉर्डरवर साधं सिंपल हॉटेल असतं. तिथून पुढे सागा गावात गेल्यानंतर थोडंसं डिलक्स कॅटेगरी आहे. मानस सरोवर आणि परिक्रमेच्या दरम्यान आश्रमामध्ये मुक्काम असतो, ज्याच्यामध्ये कॉमन टॉयलेट आणि 7 ते 8 जण, 10 जण तुम्हाला एकेका वेळेस रूममध्ये थांबावं लागतं. एरिया हळूहळू जसं तुम्ही बॉर्डरला जातात, तुम्ही 2000 फुटावर, 2000 मीटरवर जातात. बॉर्डरवरून क्रॉस झालं की तुम्ही 2800 मीटरवर जातात. त्याच्या पुढे तुम्ही 4500 मीटरवर जातायत आणि मानस सरोवरला तुम्ही जवळपास 4610 मीटरवर येऊन कैलास परिक्रमेमध्ये तुम्हाला एक 5660 किलोमीटरपर्यंत तुम्हाला वरती हाईटला पोचावं लागतं. तर हे हळूहळू जरी जात असलो तरी एरिया जो आहे हा सगळा शुष्क एरिया, म्हणजे सगळा ड्राय एरिया आहे आणि थंडी प्रचंड असते, गार वारा प्रचंड असतो. तर ह्या याच्यातनं ही यात्रा घेत जावं लागतं. ही यात्रा म्हणजे जिथं साक्षात शिवचं स्थान मानलं जातं. कैलास पर्वत हा साक्षात शिवचा स्थान आहे आणि मानस सरोवर, मानस सरोवरला मानस सरोवर का म्हणतात, तर ब्रह्मदेवाची इच्छा, ब्रह्मदेवाचा मानस होता, त्या मानस त्या कल्पनेमधनं त्याच्या इच्छेनुसार तो तलाव तयार झालेला आहे, ज्याच्या वरच्या एरियाला ब्रह्मलोक म्हटलं जातं, तर मधला नाभी भाग जो आहे त्याला वैकुंठधाम म्हणलं, वैकुंठ लोक म्हटलं जातं, जो तुमचा विष्णूचं स्थान मानलं जातं. तिथे विष्णू एका शेष नागावर बसून तिथे बसलेला आहे असं मानलं जातं. आणि त्या मानस सरोवर एवढं हे सगळं पार केल्यानंतर तुम्ही त्रिलोकात जाता. त्रिलोक म्हणजे जिथे कैलासाचा वास आहे. ही यात्रा करणं किंवा परिक्रमा करणं, कैलासाचं दर्शन घेणं आणि मानस सरोवरमध्ये आंघोळ करणं म्हणजे तुम्हाला एक फार मोठं पुण्य मिळतं. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की ही यात्रा केल्यानंतर आपल्या घरामधले जे कोणी पूर्वज वगैरे जे आहेत, ज्यांना मोक्षप्राप्ती झालेली नाही आहे, त्यांना मोक्षप्राप्ती होते. तसंच आपल्या मरणोत्तर आपल्यालाही मोक्षप्राप्ती मिळते. याच ठिकाणी जैन धर्मगुरूंचं एक फार मोठं स्थान आहे. जैन तीर्थंकार तीर्थंकरांचे जिथे स्थान आहे, ज्यांना तिथं मोक्षप्राप्ती झालेली आहे, पहिले जैन तीर्थंकर त्यांना तिथे मोक्षप्राप्ती झालेली आहे. याच ठिकाणी मानस सरोवरचा कुठलाही आतमधला सरोवरचा दगड उचलला तर तो शिवस्वरूप मानला जातो. म्हणून ह्या यात्रेला एक खूप महत्त्व आहे. आणि ही यात्रा जे ओम तत्वाला मानतात, ओम या बीजतत्वाला मानतात, हिंदू, बौद्धिस्ट हे लोक ही यात्रा करतात. काठमांडूपासून काठमांडूपर्यंत 14 दिवसाची यात्रा असते. काही काही जण 13 दिवसातही करतात, आम्ही 14 दिवसात करतो. या यात्रेदरम्यान कोणालाही हार्ट पेशंट किंवा अस्थमॅटिक जर असेल त्यांना अलाउड नाही आहे. आणि सरकारने एक नियम तयार करून दिलेला आहे की 18 वर्ष ते 69 वर्षापर्यंतचे लोक ही यात्रा करू शकतात. आता राहिली यात्रेमध्ये तुम्ही कैलासचं दर्शन होतं, कैलासचं दर्शन झाल्यानंतर यमद्वार दर्शन होतं. जे यमद्वार असं म्हटलं जातं की या दरवाजातून ज्यावेळेस जातो सदेह त्यावेळेस आत्मा हा फक्त स्वर्गात विलीन व्हायला जातो आणि देह हा यमद्वारच्या खाली बाहेर राहतो. ज्यावेळेस पांडव गेले होते स्वर्गात, तिथे ह्याच दरवाजाने गेले होते, त्यांनी त्यांच्या देहाचा त्याग करून ते फक्त त्यांचा आत्मा हा स्वर्गात विलीन व्हायला गेला होता. अशी या दरवाजाची आख्यायिका आहे. ही कैलाशी परिक्रमा पायी 3 दिवसाची असते, ज्याच्यामध्ये 52 किलोमीटरची परिक्रमा आहे. पण सगळेजण यमद्वारपर्यंत म्हणजे 8 किलोमीटर पहिले सोडतात तिथपर्यंत आणि 6-7 किलोमीटर अलीकडे पिकअप करतात, ते जवळपास 14 किलोमीटर 15 किलोमीटर कमी होतात. तर 38 ते 39 किलोमीटरची ही परिक्रमा पायी किंवा घोड्याने होते. घोड्याचे चार्जेस 3000 युआन आहेत 3 दिवसाचे. एक युआन म्हणजे 12 भारतीय रुपये. आणि गव्हर्नमेंटने जो दिलेला नवीन नियम आहे, जो तिबेट टुरिझमने नवीन नियम टाकला आहे, जे लोक परिक्रमेला घोडा घेतील त्यांना कंपल्सरी एक हेल्पर बरोबर घ्यावा लागेल आणि त्याचे 1200 युआन चार्जेस म्हणजे 4200 युआन. तर तिथला खर्च, विमानाचा तिकिटाचा खर्च आणि घोड्याचा खर्च धरला तर ही 3 लाखापर्यंत ही यात्रा जाते. मी स्वतः 8 वेळेस परिक्रमा केलेली आहे. 50च्या पेक्षा जास्त ट्रिप्स माझ्या कैलासला झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही या परिसराशी अतिशय समजूतदार आणि सगळं आपल्याला या परिस्थितीत मिळतं जुळतो आहोत आणि परिचित चांगलं असल्यामुळे आम्ही लोकांच्या चांगल्या यात्रा घडवू शकतो.
सर, ही यात्रा केव्हा?
आपल्याकडून काय काय सुविधा दिली जाणार आहे?
कुठलं?
आपल्याकडून काय काय सुविधा?
आता आम्ही सगळ्यांना काठमांडूला बोलवतोय, कारण काही औरंगाबादहून आपले छत्रपती संभाजीनगर मार्गे विमानाने येऊ शकतात. जिथं आमचं ऑफिस आहे, नाशिक आहे, लातूर आहे, पुणा आहे, तर इकडचे लोक काही जण मुंबई प्रेफर करू शकतात, लातूरवाले हैदराबादही करू शकतात. त्यामुळे आम्ही कोणाला फ्लाईटचं कंपल्शन केलेलं नाही आहे. काहींचं बजेट नसतं तर ते ट्रेनने पण येऊ शकतात गोरखपूर मार्गे, गोरखपूरपर्यंत, तिथून बॉर्डरपर्यंत बसने आणि तिथून परत काठमांडूला बसने येऊन त्यांचं थोडंसं बजेट, त्यांचं फ्लाईटचं जे 20-1 हजार रुपये तिकीट लागतं ते 4-5 हजारात त्यांचं काम होऊ शकतं.
हं. सर, ही यात्रा केव्हापासून सुरू होती?
ही यात्रा चालू होते मेपासून ते सप्टेंबरपर्यंत चालते.
हं.
यावर्षी त्यांनी मेला दिलेलं आहे. आता पहिला ग्रुप जो जाणार आहे 25 जूनला एंटर करणार आहे. 25 जूनला नेपाळपासून निघणार आणि तिबेटमध्ये 26 जूनला एंटर करेल. आमच्या कंपनीचा म्हणजे पर्सनली हेरमचा ग्रुप जो आहे हा 10 जुलै, 3 ऑगस्ट, 21 ऑगस्ट आणि 7 सप्टेंबर अशा डेटचा आहे. त्यातली 10 जुलैची आमची बॅच फुल झालेली आहे. 3 ऑगस्टला जवळपास बुकिंग भरत आलेलं आहे आणि 21 ऑगस्ट आणि 7 सप्टेंबरचं पूर्ण बुकिंग ओपन आहे, चालू आहे.
म्हणजे किती फेऱ्या होतील सर आपल्या फेऱ्या किती?
कुठला? आमच्या 4 फेऱ्या होतील.
अच्छा. आता एकूण किती यात्रेकरू जातील असं आपल्याकडून?
आता पहिल्या ग्रुपमध्ये आमचे 34 लोक चाललेले आहेत.
हं.
दुसऱ्या ग्रुपमध्ये अंदाजे तेवढेच जातील. तिसरा आणि चौथा, तिसऱ्या ग्रुपला थोडंसं दिवाळी वगैरे आहेत आणि दुसऱ्या ग्रुपला गर्दी जास्त आहे, कारण एक पौर्णिमेची तारीख येते.
हं.
या ठिकाणी पौर्णिमेला दर्शन करणं एक वेगळं साधारण पद्धत जे आहे, फार महत्त्व आहे त्याचं. ज्याला असं म्हटलं जातं की पौर्णिमेला याच्यात जो चंद्र हे जे मिळतं तुम्हाला की कैलासचं दर्शन हे अतिशय सुंदर असतं आणि पौर्णिमेचं दर्शन घेणं खूप मोठं पवित्र असतं.
हं.
तसं तर असंही म्हणत की त्यावेळेस देवदेवता आंघोळीला येणं वगैरे, पण तसं जर म्हटलं तर देवदेवता दररोज ब्रह्ममुहूर्तावर त्या मानस सरोवरावर आंघोळीवर येतात. काही तारे तुटून पडलेले दिसतात, तर तसं आम्ही ट्रिपमध्ये प्रत्येकाला 2-2.5 वाजता घेऊन जातो तिथे मानस सरोवरावर आणि ब्रह्ममुहूर्तावर त्यांना आम्ही तिथला ते नजाराही दाखवतो.
हं.
तेही महत्त्वाची तारीख आहे पौर्णिमेची, त्यामुळे गर्दी जास्त आहे. आत्तापर्यंत जवळपास आमच्याकडे 28-29 लोकांचं बुकिंग झालेलं आहे. मे बी ती 34च्या ऐवजी 50पर्यंत पण जाऊ शकते बॅच, तर तिला आम्हालाच कंट्रोल करावं लागेल.
हं.
आणि 21 तारीख ती थोडीशी गणपती आल्यामुळे थोडी खाली आहे आणि 7 सप्टेंबरला आता बुकिंग चालू होतील.
अच्छा. या निमित्ताने तीर्थकरूंना काय आवाहन करणार तुम्ही यात्रेकरूंना?
हे पण सगळ्यात पहिली गोष्ट, ही आपली हिंदू धर्माची एक धार्मिक यात्रा आहे. इथे कुठल्याही प्रकारचे टुरिस्ट स्पॉट नाही, त्याच्यामुळे तुम्ही लोकांनी त्याचं पावित्र्य राखणं आणि त्याचा अतिशय प्रकारे आदराने त्याचं नाव घेऊन त्याची पूजा अर्चा करणं हे तिथलं महत्त्वाचं आहे.
नाही.
मेन पावित्र्य राखणं की जिथे नाही तर आजकाल लोकांचं जे चाललेलं आहे की आता काही नाही राग येईल पटकन की जाणं, सेल्फी घेणं, तिथे फोटोग्राफी विचित्र हावभाव करत विचित्र वेशभूषा करत फोटोग्राफी करणं, तर तसं न करता त्याचं एक पावित्र्य राखून त्याची पूजा अर्चा करणं. इथं दुसरं काहीही बघायला नाही आहे. इथे फक्त मानस सरोवरचा लेक, त्याच्यात आंघोळी, कैलास पर्वतचं दर्शन आणि यमद्वारचं दर्शन. परिक्रमेच्या दरम्यान कैलासच्या चारही फेजचे दर्शन होतात. चारही साईडने तुम्हाला कैलास बघायला मिळतो, तर त्याचे वेगवेगळे रूप पाहायला मिळतात. नंदी पर्वतचं दर्शन होतं. तर हे दर्शनाची टूर आहे, ही कुठल्याही प्रकारची मौज मस्तीची ट्रिप नाही, ही एक यात्रा आहे आणि त्या यात्राप्रमाणे सगळ्यांनी जायला पाहिजे. इथे कुठल्याही प्रकारचे तारांकित हॉटेल्स नाही.
जर शरीराला कष्ट करायची सवय असेल आणि कष्ट करू शकत असाल तरच या यात्रेला लोकांनी जावं.
सर, मग तिथे राहण्याची वगैरे जेवणाची सोय?
राहण्याची सोय आहे. आमचं स्वतःचं किचन आहे.
हो.
त्या किचनमध्ये, आमच्या किचनमध्ये बनवून आम्ही आमचं सगळं सात्विक जेवण देऊ. आता तिथं हाय अल्टिट्यूडला जातो, अनेक लोकांना पाणी पिल्यानंतर सुद्धा उलट्या होतात, कारण अल्टिट्यूड सिकनेस असतो, जात नाही. काही खाल्लं तर मळमळ होणं, उलट्या होणं, त्या दृष्टीने आम्ही त्यांना वैद्यकीय उपचार देतो. एक डायमॉक्स नावाची गोळी असते जी रोज आम्ही त्यांना देतो. बॉडीची टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आम्ही त्यांना हॉट सूप्स आणि आपलं आलं पेस्टचं सूप, मिऱ्याचं पुडाची सूप, असं वेगवेगळे ज्याने बॉडी टेम्परेचर मेंटेन राहील अशा प्रकारचे सूप्स आम्ही त्यांना देतो. जेवण आपलं चांगलं असतं. हॉटेल आहेत. पहिले तर एक काळ अशी होती की हॉटेल पण नव्हते, कॉमन टेंट लावून झोपावं लागायचं. पण आता हॉटेल्स आहेत. पण आजकाल लोकांना जे 5 स्टारची 4 स्टारची सवय झालेली आहे, तर इथे साधे बेसिक कॅटेगरीचे हॉटेल्स आहेत. जसं तिबेट बॉर्डरला तर एकदम साधं सिम्पल हॉटेल आहे, एक फक्त रूममध्ये अटॅच टॉयलेट आणि तुमचा एक पलंग टाकलेला आहे. पण बाकी केरुंग झालं, सागा झालं, तिथे थोडेफार चांगले हॉटेल्स आहेत, पण कुठले तारांकित हॉटेल्स नाही. मानस सरोवरला तर आश्रम आहे, कॉमन टॉयलेट्स आहेत. 9-9, 10-10 जण एका एका रूममध्ये राहतील, कॉमन टॉयलेटमध्ये जायचे, परिक्रमेच्या दरम्यान कॉमन टॉयलेटमध्ये जायचे. तर तारांकित कुठल्याही फॅसिलिटीज नाही आहेत. तर त्याचं सगळं लक्षात घेऊन ते जायचं, ही यात्रा करायची.
धन्यवाद सर.